आज मी बनवणारी व्हॅनिला फ्लेवरचा ऑर्डरचा केक आहे हा. ते ओव्हन प्रीहीट करून घेत आहे. एकशे ऐंशी सेल्सिअसला दहा मिनिटासाठी मी ओव्हन प्रीहीट करून घेत आहे. केकची पुढची तयारी आपण करून घेऊया. हे पहा, केक प्रीमिक्स आपण मोजून घेऊयात. आपल्याला अर्धा किलोचा केक करायचा आहे, त्यामुळे आपल्याला येथे एकशे ऐंशी ग्रॅम प्रीमिक्स घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आहे. जसे लागेल तसे आपण पाणी यूज करणार आहोत. हे केकचे बॅटर तयार करून घेऊयात. हे पहा, आपले बॅटर रेडी झाले झाले आहे. हे पहा, फ्लोईंग कन्सिस्टन्सी झाली आहे, पाहू शकता तुम्ही. टीनमध्ये आपण हे बॅटर पोर करणार आहोत. झाले आहे. हे पहा, अशा प्रकारे टॅप करायचे आहे आपल्याला, जेणेकरून त्यातले एअर बाहेर निघेल. कोणीही प्रीहीट झाले आहे तर मी हे बेक करायला तीस मिनिटासाठी ठेवून देते ओव्हनमध्ये. हे पहा, एकशे ऐंशी सेल्सिअसला तीस मिनिटासाठी मी बेक करायला ठेवले आहे. आणि क्रीम आपल्याला दोनशे ग्रॅम घ्यायची आहे. हे पहा, आपण क्रीम दोनशे ग्रॅम घेतली आहे. हे पहा, त्यानंतर मी क्रीम बीट करून घेतली. हे पहा, आपली क्रीम बीट झाली आहे. हे बघा, आपली क्रीम बीट झाली आहे, पाहू शकता. हे पहा किती स्टिफ झाली आहे. हे पहा, एकदम स्टिफ अशी झाली आहे. हे पहा, पाहू शकता. केक बेक झाला आहे. तर काढून घेऊयात आपण. हे पहा, किती मस्त कलर आला आहे केकला. निदान पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपण आयसिंग करायला हा केक घेणार आहोत. अजून गरम आहे. मी याच्या कडा मोकळ्या करून घेत आहे. पाच ते दहा मिनिटानंतर आपण या केकच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हा केक उलटा करायचा आहे, जेणेकरून खालून तो गरम याने ओला होणार नाही. हे पहा, टीन किती क्लीन निघला आहे.
हे पहा, केक खूप गरम आहे. बटर पेपर आपण काढून घेणार आहोत. किमान वीस मिनिटासाठी रूम टेम्परेचरला थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. हे पहा, आपला स्पंज थंड झाला आहे. हे पहा, केकच्या मी दोनच लेअर करणार. पायनॅपल फ्लेवरचा आपण केक बनवणार आहोत, त्यामुळे पायनॅपल क्रश यूज केले केले आहे. सोप करण्यासाठी थोडे आपण यामध्ये पण क्रश घालणार होतो, म्हणजे पाण्याला फ्लेवर येतो. हेच आहे. त्यावर थोडी क्रीम लावायची आहे. त्यानंतर आपल्याला हा स्पॉन्ज ठेवायचा आहे. नंतर क्रम कोटिंग करून घ्यायची आहे. तुमची क्रीम परफेक्ट बीट झाली तरच तुम्हाला असे व्यवस्थितशीर फिनिशिंग करता येईल. हे आपली क्रम क्रम कोटिंग झालेली आहे. आता आपण फायनल फिनिशिंग करून घेणार आहोत. स्क्रॅपरच्या साहाय्याने मी फिनिशिंग करून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या एजेस प्लेन करून घ्यायच्या आहेत. प्लेन केले आहे, तुम्ही जवळून पण पाहू शकता. हे पहा, मस्त अशी फिनिशिंग आपल्या केकला आलेली आहे.
हे झिगझॅगचे नोझल घेतले आहे मी. घालणार होतो हे स्प्रिंकल. आणि हे पहा, आपला केक रेडी झाला आहे. हे पहा, या केकची रेसिपी जर तुम्हाला आवडली असली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन केकसोबत, एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.